नमस्कार प्रेक्षक हो, Bharat Shakti Marathi च्या सारांश कार्यक्रमाच्या नवीन वर्षातल्या या पहिल्या भागात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत ते म्हणजे डिजिटल युगामध्ये आपल्याला भेडसावणाऱ्या समस्या आणि त्याचबरोबरीने वेगवेगळ्या प्रकारच्या प्रॉब्लेम्सना आपल्याला कशा पद्धतीने सध्या तोंड द्यावं लागतंय आणि त्यासाठी नागरिक म्हणून आपण कोणत्या प्रकारची सुरक्षितता बाळगणं आवश्यक आहे याबद्दल, आणि यासाठी मार्गदर्शन करणार आहेत नंदकुमार सरवदे सर. सरांचा अगदी थोडक्यात परिचय करून द्यायचा झाला तर निवृत्त I P S अधिकारी असणारे सर भारतीय पोलीस सेवेच्या एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या तुकडीमध्ये कार्यरत होते. जम्मू काश्मीर आणि पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये त्यांची नियुक्ती झाली होती. पुढे एकोणीसशे शहाण्णव मध्ये ते सीबीआय मध्ये रुजू झाले आणि भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याची अंमलबजावणी, बँक फसवणूक आणि आर्थिक गुन्ह्यांचा तपास पाहण्यासाठी त्यांनी सात वर्ष मुंबई आणि जयपूर इथे काम केलं. दोन हजार चार नंतर त्यांनी सायबर सुरक्षेच्या क्षेत्रात वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आणि प्रावीण्य मिळवलं. रेबिट म्हणजेच भारतीय रिझर्व्ह बँकेची कंपनी आणि डीप स्ट्रॅटचे सहसंस्थापक म्हणून गेली काही वर्ष सर कार्यरत आहेत. सायबर सुरक्षा, वित्तीय सेवा आणि पेमेंट क्षेत्रातले त्यांचे अनुभव ते विविध मंचांवरून मांडत असतात. अशा सरांचं आज आपण स्वागत करूया. सर, आजच्या भागात मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, गेल्या काही वर्षांमध्ये आपण डिजिटल झालोय डिजिटल झालोय असं म्हणतो, पण जसे याचे फायदे आहेत तसे खूप प्रकारचे तोटे सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि मागच्या काही महिन्यांपासून आपण Digital Arrest हा एक नवीन प्रकार त्यातला ऐकतो आहोत. मुळामध्ये मला पहिलाच प्रश्न असा विचारायचा आहे की ज्या वेळेला आपण अशा सगळ्या पद्धतींचा किंवा गुन्ह्यांचा ऐकत असतो किंवा त्याच्याबद्दल वाचत असतो, त्यावेळेला सायबर गुन्हा म्हणजे नेमकं काय असं तुम्हाला वाटतं?
आता गेल्या काही वर्षांमध्ये सायबर हा नवीन प्रांत उदयाला आहे असं म्हणता येईल. पूर्वी आपण आपला सगळा वावर भौतिक जगात होता आणि गेल्या काही वर्षांपासून हा जास्त आपला जास्तीत जास्त वेळ हा सायबर क्षेत्रामध्ये, सायबर प्रांतामध्ये जात आहे. तर भौतिक जगात जे गुन्हे आहेत सगळ्या प्रकारचे, म्हणजे ज्याला आम्ही I P C पूर्वीच्या I P C मध्ये प्रॉपर्टी ऑफेन्स म्हणजे ज्यात आपली मालमत्ता चोरीला जाऊ शकते किंवा फसवणुकीनं लुबाडली जाऊ शकते, असे काही गुन्हे असतात. आणि काही शरीरावर आघात करणारे गुन्हे असतात, म्हणजे कोणी हल्ला केला किंवा खून झाले किंवा विशेषतः महिलांच्या बाबतीत बलात्कार वगैरे अशा प्रकारचे गुन्हे आहेत किंवा असे गुन्हे सगळे सायबर क्षेत्रामध्ये आहेत. म्हणजे जसे जे भौतिक क्षेत्रातले गुन्हे आहेत ते सगळे सायबर प्रांतामध्ये पण आहेतच आणि हे सोडून सायबरमध्ये काही अजून नवीन गुन्हे आहेत. तर आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की गुन्हेगारी प्रवृत्ती समाजामध्ये असते, त्याची वेगवेगळी कारणं आहेत. पण सायबरमध्ये सायबर गुन्हे आपण जेव्हा म्हणतो तेव्हा त्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा असतो की हे गुन्हे दुरून म्हणजे दुरून हे घडवले जाऊ शकतात. तर जिथे पूर्वी विक्टीम म्हणजे ज्याला आपण गुन्ह्याचं जे एक हे आहे विक्टीम असतो आणि जो गुन्हा गुन्हेगार असतो ते एकत्र असणं आवश्यक असतं भौतिक गुन्ह्यामध्ये, पण सायबरमध्ये हे एकत्रित असणं आवश्यक नाही आहे. आणि हे लक्षात आपण ठेवलं तर मग आपल्या भौतिक जगामध्ये जे गुन्हे आहेत त्याबद्दल आपण जे मनामध्ये जे काळजी बाळगतो तशी सायबर गुन्ह्यामध्ये पण आपण बाळगणं आवश्यक आहे. पण हे म्हणजे प्रॉक्सिमिटी ऑफ विक्टीम आणि ऑफेंडर हा जो मुद्दा आहे तो सायबर गुन्ह्यामध्ये नाहीसा होतो.
भारतामध्ये सध्या काय गेल्या काही वर्षांपासून किती प्रमाणात त्याची वाढ झाली असं तुम्हाला वाटतंय?
भारतामध्ये इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्ट जो आहे तो दोन हजार मध्ये लागू झाला आणि त्यामध्ये काही सायबर गुन्ह्यांची व्याख्या केली गेली होती. पण सायबर गुन्हे आता म्हणजे लोकांमध्ये चर्चेला गेल्या काही वर्षात झाले, कारण मधल्या काळामध्ये आपल्याकडे मोठे मोठे प्रकल्प राबवले गेले. आधार आहे किंवा युपीआय आहे आणि मोठ्या प्रमाणावर बँकेचे खाती उघडली गेली, ज्यामुळे सगळ्या समाजातल्या सर्व घटकांना त्याचा फायदा झाला. आणि विशेषतः कोविडच्या काळामध्ये खात्यामध्ये पैसे जमा करून लोकांच्या उदरनिर्वाहाची पण तरतूद झाली. तर हे जेव्हा झालं तेव्हा त्याचबरोबर सायबर गुन्हे पण त्याबरोबर सुरू झाले आणि हे जे दुरून घडवण्याची जी सोय सायबर गुन्हेगारांकडे असते त्यामुळे हे गुन्हे आता मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. तर माझ्याकडे काही आकडेवारी आहे जी भारतीय भारत सरकारच्या गृह मंत्रालयाचं एक केंद्र आहे जे सायबर गुन्ह्यावरती लक्ष केंद्रित करतं, I four C त्याला असं इंग्रजीमध्ये शॉर्ट फॉर्म आहे. तर त्यांनी काही आकडेवारी प्रदर्शित पब्लिश केली होती, ते मी ती जरा मी वाचून दाखवतो. तर त्यांचं असं म्हणणं आहे की गेल्या एकोणीसशे एकवीस पासून जर आपण पाहिलं तर आतापर्यंत तीस लाख तक्रारी त्यांनी नोंदलेल्या आहेत. म्हणजे गेल्या चार वर्षामध्ये एवढ्या तीस लाख तक्रारी रुजू झालेल्या आहेत आणि ज्यामध्ये सगळे मिळून म्हणजे आर्थिक गुन्हे जर बघितले तर सत्तावीस ते अठ्ठावीस हजार कोटी रुपयांचं नुकसान झालेलं आहे एवढ्या मोठ्या प्रमाणावरती. त्यामधल्या आपण जर बघितलं दोन दोन हजार एकवीसमध्ये एक हजार एक लाख पस्तीस हजार तक्रारी आल्या होत्या. त्याच तक्रारी दोन हजार बावीसमध्ये पाच लाख चौदा हजार झाल्या, म्हणजे पाच पटीने वाढल्या एक वर्षामध्ये. आणि दोन हजार तेवीसमध्ये त्या तक्रारी अकरा लाख एकतीस हजार झाल्या, म्हणजे दुप्पट झाल्या दोन हजार तेवीसमध्ये. आणि दोन हजार चोवीसच्या पहिल्या नऊ महिन्यामध्ये या तक्रारी वाढून जवळजवळ बारा लाख तक्रारी पहिल्या नऊ महिन्यामध्ये झालेल्या आहेत. म्हणजे हा जो आलेख आहे तो चढता आहे आणि हे साहजिक आहे, कारण जेवढ्या मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाली होतील आणि ज्याला आपण पूर्वी मायक्रो पेमेंट असं म्हण म्हणणं होतं की दहा रुपये पाच रुपये आपण जे नोटा देऊन वस्तू विकत घ्यायचो त्या आता युपीआयमधून होत आहेत. त्यामुळे ते साहजिकच आहे की गुन्हे पण त्या प्रमाणात वाढत जाणार. आणि ही आकडेवारी आपल्याला म्हणजे थोडं लक्षात ठेवणं आवश्यक आहे, कारण या याच्यावरती मग आता पुढे कशी पावलं उचलायला पाहिजेत ज्याच्यामध्ये प्रतिबंध होईल आणि जर घटना झालीच तर त्याचा तपास कसा करता येईल त्वरितपणे, त्याच्याकडे लक्ष देणं, तितके पोलीस अधिकारी किंवा तशा प्रकारच्या प्रोसेस ज्याला आपण म्हणतो कार्यपद्धती जी आहे ती पण थोडी नवीन अंगीकारणं आवश्यक आहे.
Digital Arrest हा एक प्रकार गेल्या वर्षभरामध्ये सातत्याने कानावरती पडतोय. अगदी पंतप्रधानांनी मन की बातमध्ये सुद्धा त्याच्यावरती एक विशेष टिप्पणी केली होती की कशा पद्धतीने अशा पद्धतीचे गुन्हे होतात आणि त्याच्यातनं बचाव कसा केला जातो. पण मुळामध्ये सर्वसामान्य जनतेला अजून सुद्धा हा काय प्रकार आहे याच्याबद्दल थोडंसं कन्फ्युजन आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
डिजिटल अरेस्टची कार्यपद्धती आहे, मोडस ऑपरेंडी अशी आहे की हे जे गुन्हेगार आहेत ते कुठेतरी सुरक्षित ठिकाणी बसतात आणि सुरक्षित ठिकाण म्हणजे एका राज्यातून दुसऱ्या राज्यात फोन करणं त्यांचा प्रघात आहे, कारण जवळपास ते फोन करत नाहीत, दुसऱ्या राज्यामध्ये करतात. किंवा आता बरेच वेळा असं दिसून आलं की बाहेरच्या देशातूनही फोन असे येतात आणि फोन येतो आणि त्या फोनमध्ये त्यांना ज्याचा फोन नंबर आहे त्याची फार फारशी माहिती आहे असते किंवा नसते, ते तेवढं ते त्याला मटेरियल नाही आहे. पण त्यामध्ये ते म्हणतात की बाबा तुमचा नंबर आमच्याकडे आलेला आहे, आमच्याकडे टी आर ए आयनी पाठवला किंवा कस्टम्सनी पाठवला, तुम्ही एक पार्सल बाहेर पाठवत आहात असं आम्हाला कळलेलं आहे, या पार्सलमध्ये काही ड्रग्ज आहेत, तुमचा आधार कार्ड आहे आणि आता आम्हाला तुमची चौकशी करणं भाग आहे. आणि मग ते हळूहळू त्या माणसाला घाबरवतात, त्या व्यक्तीला ज्याचा ज्याच्याकडे फोन आलेला आहे, आणि त्याला विश्वासात घेऊन म्हणजे त्याला हे सांगतात की तुमची जर चूक नसेल तर काही होणार नाही, फक्त तुम्ही आम्हाला थोडी माहिती द्या, तुमची बँक अकाउंटची माहिती द्या, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे किती आले, कुठं आले, मनी लॉन्ड्रिंग होत आहे की नाही हे आम्हाला बघणं आवश्यक आहे. आणि हळूहळू ही माहिती घेत जातात आणि तो जो विक्टीम असतो तो हळूहळू एकदा कोऑपरेट करायला लागला, त्यांच्याबरोबर सहकार्य करायला लागला की मग तो त्या दिशेनं घसरत जातो अजून. आणि मग ते म्हणतात मग आता काही दंड देऊन तुम्हाला इथनं निघता येईल, दंड भरायचा असेल तर ह्या खात्यावर तुम्ही पैसे पाठवू शकता युपीआयने किंवा दुसऱ्या मार्गाने. आणि मग हळूहळू लोक पैसे असे पाठवायला लागतात आणि ते एकदा अ, त्यांच्या प्रभावाखाली आलेला जो माणूस असतो त्याची विवेकबुद्धी किंवा त्याचं तारतम्य बुद्धी नाहीशी होते. आणि असं दिसून आलं की बरेच वेळा दोन दोन महिनेपर्यंत हा असे कॉल्स चालत राहतात. ते गुन्हेगार जे ते स्काईप किंवा दुसऱ्या व्हिडिओ कॉलचा वापर करतात, ज्याच्यामध्ये ज्या व्यक्तीला कॉल केलेला त्याला असं दिसतं की दुसरीकडे पोलीस अधिकारी आहेत, ते पोलीस युनिफॉर्म वगैरे घालून बसलेले लोक असतात, ते त्यांचे रुटीन ऍक्टिव्हिटी चालू दाखवले जातात. जसं असं वाटावं की हा हे खरोखरच पोलीस स्टेशन वगैरे आहे आणि हे आपल्याला रुटीनप्रमाणे विचारतायत. आणि असं होत होत मग लाखो कोट्यवधी रुपये गेल्याची पण उदाहरणं आहेत. आता I four सीनं मी जे सांगितलं, आकडेवारी दिलेली आहे, त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की दोन हजार चोवीसच्या पहिल्या नऊ महिन्यांमध्ये त्रेसष्ट हजार अशा कंप्लेंट्स त्यांच्याकडे आलेल्या आहेत आणि त्रेसष्ट हजार तक्रारींमध्ये एक हजार सहाशे सोळा कोटी रुपये हे लोकांनी गमावलेले आहेत. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणावर Digital Arrest हा एक छोटा भाग आहे त्या पूर्ण सायबर क्राईमचा, याच्यामध्ये एवढा लोकांचं नुकसान झालेलं आहे.
सर, ज्यावेळेला Digital Arrest हा प्रकार कानावरती पडतो त्यावेळेला प्रामुख्याने वयस्कर व्यक्ती किंवा ज्येष्ठ नागरिक याच्या मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बळी जात आहेत किंवा त्यांच्यावरती हे प्रकार होत आहेत अशा पद्धतीचं एक चित्र आहे. पण खरोखर फक्त वरिष्ठ नागरिकच ह्याच्यासाठी म्हणजे त्यांना बळी जात आहेत का समाजातल्या सगळ्याच घटकांना याचा धोका निर्माण होऊ शकतो? तुमचं काय निरीक्षण आहे?
अ, वरिष्ठ नागरिक नक्कीच यामध्ये जास्त टार्गेटेड आहेत, कारण गुन्हेगारांना साधारणपणे थोडीफार माहिती असते कुठला कुठल्या माणसाचा नंबर काय आहे, त्या माणसाचे प्रोफायलिंग ते करतात. कारण सोशल मीडियावरती किंवा सोशल प्लॅटफॉर्म जे आहेत, फेसबुक किंवा लिंक्डइन, ट्विटर किंवा अन्य मार्गाने त्यांना माहिती मिळू शकते की माणसाची प्रोफाईल काय आहे. आणि जनरली बरेच वेळा डेटा ब्रीचेस होतात, ज्याच्यामध्ये वयस्कर लोकांचे डेटा सेट्स काढून ते विकले जातात आणि मग त्यांना टार्गेटेड कॉल्स येऊ शकतात. वयस्कर मंडळींना असे कॉल यायचं कारण म्हणजे त्यांच्याकडे जी जन्मभर आयुष्यभर काम करून साचवलेली पुंजी असते ती गुंतवलेली असते, बँक डिपॉझिटमध्ये असते, म्युच्युअल फंडमध्ये असू शकते, शेअरमध्ये असू शकते आणि ती ट्रान्सफर करणं सोपं जातं, म्हणजे जे गुन्हेगारांच्या दृष्टीने सोपं जातं. तर त्यासाठी ते वयस्कर मंडळींना टार्गेट करतात, कारण त्यांच्याकडे तशा प्रकारचं फंड्स असू शकतं. आणि दुसरं म्हणजे बरेच वेळा वयस्कर मंडळींचं जे डिजिटल क्षेत्राबद्दलचं ज्ञान आहे, सायबरबद्दलचं ज्ञान आहे, ते तेवढं तरुण मंडळी जेवढं असतं तेवढं कदाचित त्यापेक्षा कदाचित कमी असणार. बरेच वयस्कर मंडळी हे म्हणजे नवरा बायको असे वेगळे राहतात, मुलं दुसऱ्या गावी असतात किंवा परदेशी असतात आणि त्यांना जवळचं असं कोणी इंटरव्हीन करून किंवा कोणी घरातलं कोणी असं अडथळा आणणारं नसतं, त्यामुळे ते हा गुन्हा जो आहे तो फार आपसुकपणे होत जातो. तर अशी दोन तीन कारणं आहेत आणि त्यामुळे बहुतेक वयस्कर मंडळींना जास्ती टार्गेट केलं जातं.
व्हिडिओ कॉल हे या अरेस्ट मधलं एक महत्वाचं कारण आहे किंवा त्याचा उपयोग करून जो विक्टम आहे त्याच्याकडे अशा पद्धतीने बघितलं जातं आणि त्याच वेळेला त्याला असं सांगितलं जातं की हा व्हिडिओ कॉल तुम्ही कट करायचा नाही. खरोखरच अशा पद्धतीने एक मेंटल प्रेशर आणणं किंवा आपण तिथे आहोत हे सतत त्यांच्यावरती दाखवून देणं, या मार्गाने हा गुन्हा घडवून आणणं, ही मानसिकता त्या आरोपींची असते किंवा त्या गुन्हेगारांची असते असं वाटतं सर तुम्हाला?
हो हो. म्हणजे आता यात कसं आहे की आधी त्या व्यक्तीचा विश्वास संपादन करण्याचं ते काम करतात. म्हणजे सुरुवातीला ते अगदी खूप म्हणजे नॉन थ्रेटनिंग असतात. फक्त सांगतात की अशी काहीतरी तक्रार आमच्याकडे आली आहे आणि त्याची चौकशी शहानिशा करून तुम्हाला यातनं आम्ही मोकळं करू शकतो, फक्त तुम्ही मला माहिती देत जा. आणि माहिती एकदा द्यायला सुरू केली आणि विक्टीम एकदा सहकार्य करायला लागला त्यांच्याशी की मग हळूहळू ते त्याचं एस्केलेशन करतात. म्हणजे सुरुवातीला ऑडिओ कॉल येईल, म्हणजे फोनवरती फक्त संभाषण होईल. नंतर ते म्हणतील तुम्ही आता स्काईपवरती या, किंवा स्काईप किंवा दुसरे व्हिडिओ कॉलचे बरेच साधनं आहेत. आणि बरेच वेळा तर ते तसं जर ॲप त्यांच्याकडे नसेल त्या विक्टीमकडे तर ते त्याला डाउनलोड पण करायला लावतात. आणि मग एकदा व्हिडिओ कॉल सुरू झाला की दुसऱ्या टोकाला तिकडे एक पोलीस स्टेशन दिसतं किंवा म्हणजे अधिकार अधिकारी मंडळी दिसते, म्हणजे जे ज्यांची समाजातल्या सर्वसामान्य लोकांना थोडी धाक असते आणि थोडी भीती असते आणि अशा प्रकारचं ते गैरवापर करतात त्या धाकाचा. आणि मग व्हिडिओ कॉल चालू ठेवणं, चालू ठेवायला सांगतात, कट करायचं नाही, झोपलं तरी चालू ठेवा, असं ते दडपण आणतात. आणि हळूहळू जो जो विक्टीम असतो तो असा थकून जातो. म्हणजे त्याला एकतर घाबरलेला असतो, पुन्हा थकायला होतं आणि विचार करायची क्षमता कमी होते. खोलीच्या बाहेर जायचं नाही असं सांगण्यात येतं. बरेच वेळा तर काही विक्टीम्सना सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही हॉटेलमध्ये जा, खोली घ्या आणि खोलीतच राहा आणि खोलीच्या बाहेर येऊ नका, म्हणजे घरी सुद्धा जायचं नाही. आणि लोकांनी तसं पण त्याच्यावर कोऑपरेट केलेलं आहे. कारण एकदा म्हणजे मी पूर्वी एका ठिकाणी पण व्याख्यानामध्ये सांगितलं होतं की माणसाच्या मेंदूमध्ये दोन भाग असतात. एक तारतम्य बुद्धीचा, विवेक बुद्धीचा भाग असतो आणि एक असं जुना भाग जो आहे आपल्या रेप्टाईल ब्रेन ज्याला म्हणतात, त्याच्यामध्ये फक्त भावना असतात. आणि त्या भावनामध्ये भीतीची भावना एकदा आली की ती भावना मेंदूवर पसरते आणि मग ते विचार बुद्धी एकदम नाहीशी होते. तर ते गुन्हेगारांना माहिती असतं ती भावना कशी जागृत करायची भीतीची, आणि त्यामधून ते मग हे पुढचं कुकृत्य करतात.
सर, ज्यावेळेला तुम्ही असं म्हणता की भीतीची भावना जागृत करणं किंवा त्यांना अशा पद्धतीने सतत दडपणाखाली ठेवणं आणि अशा गुन्ह्यांचा म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे हे प्रकार बघायला मिळत आहेत, पण त्याच वेळेला या गुन्ह्यांची नोंद पोलीस स्टेशनमध्ये जाऊन करणं किंवा सायबर क्राईमच्या अंडर याची नोंद करणं हे प्रकार किती आहेत? म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा जेवढे गुन्हे होताना दिसत आहेत तेवढ्याच प्रकारे त्याची नोंदही होतीये किंवा लपवले जात आहेत, काय आहे तुमचं निरीक्षण?
बहुतेक अशा गुन्ह्यांमध्ये जे गुन्हे पोलिसांकडे नोंदवले जातात ते ज्यामध्ये विक्टिम्सनी पैसे गमावलेले आहेत असेच गुन्हे नोंदवले जातात. कारण कुणी कोणाला फोन आला, संशय आला, त्यांनी फोन कट करून टाकला तर त्याची तक्रार करायच्या भानगडीत कोणी पडत नाही, कारण त्यास वेळ जातो आणि त्यामध्ये जे पुढे फसता खावं लागतात. तर बहुतेक ज्या पोलिसाकडे आलेल्या तक्रारी आहेत, ज्या या त्रेसष्ट तक्रारी ज्या चोवीस दोन हजार चोवीसमध्ये पहिल्या नऊ महिन्यात आलेल्या आहेत, त्या बहुतेक पैसे गमावलेल्याच तक्रारी आहेत. आणि ज्या अटेम्प्टेड ज्याला आपण असं म्हणतो फ्रॉड म्हणू शकतो, तशा याच्यापेक्षा जास्त नक्कीच असणार.
याच्यापासून बचाव करण्यासाठी कोणकोणते उपाय आपण अंमलबजावणी त्याची करू शकतो असं तुम्हाला वाटतं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जागरूकता आवश्यक आहे. असे गुन्हे घडत आहेत, असे गुन्हे घडू शकतात, ते कसे घडतात आणि कोण, म्हणजे जसं पंतप्रधानांनी पण सांगितलं की Digital Arrest असा काही प्रकारच अस्तित्वात नाहीये. कुठलीही सरकारची यंत्रणा डिजिटल मार्गे अरेस्ट करू शकत नाही. त्याची जी पद्धत आहे आणि प्रत्येक व्यक्तीचे जे न्याय्य हक्क आहेत ते हक्क अबाधित राखूनच तपास किंवा बाकीच्या प्रक्रिया राबवल्या जाणं आवश्यक आहे, राबवल्या जातात. त्यामुळे लोकांनी धास्ती बाळगायचं कारण नाही. Digital Arrest अस्तित्वात नसल्यामुळे त्याला त्याची भीती बाळगायचं कारण नाही. असा कोणी प्रयत्न कराय करणारा जर काही कॉल आला तर तो बंद करणे आणि तो नंबर सरकारकडे रिपोर्ट करणे, त्यांची पोर्टल आहे संचार साथी नावाची, त्या पोर्टलवरती करता येते किंवा I four C पोर्टलवरती पण ही माहिती देता येते ज्या नंबरवरून कॉल आलेला आहे. तर ती जागरूकता आवश्यक आहे आणि दुर्दैवानं ही जागरूकता तयार व्हायला वेळ लागतो. आणि आपल्याकडे कसं आहे की लोक दुसऱ्याचं ऐकून शिकतात बरेच वेळा, आणि तशी त्या मोठ्या प्रमाणावर तेवढं माध्यमातून किंवा घरातल्या तरुण मंडळींसुद्धा वयस्कर मंडळींना थोडं याबद्दल प्रशिक्षित करणं आवश्यक आहे की असं काही भीती बाळगायचं कारण नाही आणि काही कॉल आला तर तुम्ही कट करा किंवा मी कॉल बॅक करतो म्हणून सांगा आणि मग त्याची नोंद, त्याचे डिटेल्स घेऊन ते त्याची तक्रार करा, असं सल्ला देणं आवश्यक आहे. म्हणजे जागरूकता आवश्यक आहे सर्वप्रथम.
सर, याच्याच बरोबरीने म्हणजे डिजिटल अरेस्टच्याच बरोबरीने अजून दोन प्रकार सध्या ऐकायला मिळतात, ते म्हणजे व्हर्च्युअल किडनॅपिंग आणि रेप. खरोखरच असे प्रकार अस्तित्वात आहेत का? म्हणजे काय म्हणूया आपण, हे डिजिटल वर्ल्ड मधले काही वेगळे प्रकार आहेत, काय वाटतं तुम्हाला किंवा तुम्ही याबद्दल काय मार्गदर्शन कराल?
हे हे जे दुरून नियंत्रण करायचे जे मार्ग आहेत, म्हणजे अपराधी विक्टिम्सना जे टार्गेट करतात त्याचे हे वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे Digital Arrest म्हणजे एका ठिकाणी बंद करून ठेवणे, न हलू देणे. डिजिटल किडनॅपिंग आपण त्याला Digital Arrest डिजिटल किडनॅपिंग पण म्हणू शकतो, कारण बेसिकली एखाद्या व्यक्तीला हलू न देणे हा त्यातला मुख्य घटक आहे. डिजिटल रेप मध्ये म्हणजे विक्टीमला कपडे काढायला लावणे किंवा नग्न फोटो घेऊ देणे असे कुकृत्य आहेत. आणि ते पण असंच म्हणजे धाक दाखवून किंवा भीती दाखवून करवायला भाग पडतात. पण हे जे गुन्ह्यांचा जो हा नवीन प्रकार आहे त्यातलेच हे वेगवेगळे व्हेरिएशन आहेत असं मला वाटतं.
सर, मागच्या वर्षी ज्या वेळेला नवीन वर्षाची सुरुवात झाली होती त्यावेळेला एक नवीन प्रकार अस्तित्वात आला होता, तो म्हणजे deep fake. A I, deep fake आणि आताचं Digital Arrest किंवा हे बाकीचे प्रकार. आताच्या काळामध्ये सायबर सुरक्षेच्या दृष्टीने तुम्ही काय सल्ला द्याल या सगळ्या प्रकारांचा विचार करता?
डीप फेक हा हा एक नवीन नवीन प्रश्न आहे खरं म्हणजे, कारण त्याचं उत्तर अजून आहे असं मला वाटत नाही. डीपफेक हे पूर्वी आपण जे सिनेमा पाहत होतो ज्युरासिक पार्क सारखे, ज्यामध्ये अस्तित्वात नसलेले प्राणी पण आपल्याला चालताना फिरताना दिसायचे आणि ते एक आर्टिस्टिक एक्सप्रेशन आपण घ्यायचो. पण आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे जे नवीन प्लॅटफॉर्म्स आहेत ते एवढे ताकदवर आहेत की त्यांना जर तशा सूचना दिल्या तर ते असे डीपफेक्स बनवू शकतात. आणि मग गुन्हेगार काय करतात की त्याच्यामध्ये गुन्हा घडवण्यासाठी एखाद्या व्यक्तीचा आवाज घेऊन त्याचा आवाजाचे अनालिसिस करून त्याचा मग जे त्याच्याकडून वाटेल ते बोलायला लावणं त्या आवाजामध्ये आवाजाला हे करू शकतात. आणि नुसता आवाजच नाही तर व्हिडिओ सुद्धा घेऊन व्हिडिओ पण तसा गैरवापर होऊ शकतो. आणि अशा केसेस ऑलरेडी झालेल्या आहेत. हाँगकाँगमध्ये केस झाली होती जिथे या कर्मचाऱ्याला व्हिडिओ कॉन्फरन्सवरती कॉलवरती बोलवण्यात आलं आणि त्याला त्याच्या कंपनीच्या सीईओच्या आवाजाने आणि या व्हिडिओनी त्याला सूचना देण्यात आल्या की तू या खात्यामधून या खात्यामध्ये एवढे पैसे पाठवायचे, आणि ते काहीतरी पस्तीस लाख डॉलर त्यांनी त्याने त्यावेळेस पाठवले होते असे. आणि अशा केसेस घडत आहेत. डीफेक शोधणं खूप अवघड आहे. शोधणं म्हणजे त्याचा त्याची ओळख करून त्याला प्रतिबंध करणं, कारण ते वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये वापरले जातात. इनफॅक्ट डीफेक वाईट कामासाठीच वापरले जात असं नाही, निवडणुकांमध्ये सुद्धा बरेच वेळा राजकीय पक्ष स्वतःच्याच उमेदवाराची व्हिडिओ करून ते वेगवेगळ्या भाषांमध्ये तो उमेदवार बोलतोय असं वगैरे या पद्धतीनं बनवू शकतो. म्हणजे त्याचे चांगले ऍप्लिकेशन्स पण आहेत जे मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी उमेदवार वापरू शकतो. पण गुन्हेगार ते त्याचा गैरवापर करतात आणि यावर मार्ग काय आहे ते नक्की कोणाला सांगता येणार नाही, कारण ते परिस्थिती सापेक्ष आहे. कुठल्या संदर्भामध्ये डीफेक वापरला जातो त्या आणि त्यामध्ये तो कसा ओळखता येऊ शकतो हे थोडा विचार करणं आवश्यक आहे. आणि यामध्ये थोडं रेग्युलेशन पण थोडं यायला लागेल असं मला वाटतंय, कारण कोणी जर एखादा डीफेक बनवला तर त्याचं वॉटरमार्किंग नावाचा एक प्रकार आहे की म्हणजे तो कुठं तयार झाला, जसं आपण पूर्वी पोस्टरवरती कुठल्या प्रेसमध्ये छापला गेला हे लिहिणं अनिवार्य होतं, तसं असे काही वॉटरमार्किंगचे काही एक उपाय काही सुचवले आहेत. पण हा मोठा विषय आहे आणि त्याचं उत्तर आता तरी सध्या तरी पूर्णपणे परिपक्व झालेले दिसत नाहीत.
सर, आतापर्यंत आपण जेवढं काही आम्ही मार्गदर्शन करून घेतलं त्याच्यामधनं एक गोष्ट लक्षात आली की आपल्या हातात असणारा मोबाईल जर व्यवस्थित हाताळला तर अशा पद्धतीच्या सायबर गुन्ह्यांना आपण बळी पडणार नाही. पण हा मोबाईल कशा पद्धतीने हाताळला गेला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
मोबाईल हा म्हणजे आपला जादूगाराचा जसा प्राण असायचा पोपटामध्ये तसा आपला प्राण त्यात गेलेला आहे. आणि आपली जेवढी माहिती आपली आहे म्हणजे डॉक्युमेंट्स किंवा फोटोज किंवा व्हिडिओज किंवा फायनान्शियल रेकॉर्ड सगळं त्यामध्येच आहे. आणि आर्थिक, सामाजिक, वैयक्तिक सगळ्या प्रकारच्या माहिती त्यामध्ये ठासून भरलेली आहे. बरेच वेळा तर फोनमध्ये जी माहिती आहे ती आपल्याला पण माहिती नाही अशी परिस्थिती असते. आणि ज्या कंपन्या हा डेटा हाताळू शकतात त्यांना आपल्याबद्दल आपल्यापेक्षा आपल्या फॅमिलीच्या लोकांना जेवढी माहिती त्याच्यापेक्षा जास्त माहिती असू शकते. तर हा मोठा विषय आहे. आणि मोबाईलचे गैरवापर किंवा मोबाईलचे दुष्परिणाम विशेषतः लहान मुलांवरती त्यांच्या आकलनशक्ती, त्यांच्या मोटर स्किल ज्याला आपण म्हणतो, हे सगळ्यावरती त्याचे दुष्परिणाम आहेत आणि ते आता लोक त्याबद्दल हळूहळू बोलत आहेत. विशेषतः सोशल मीडियामध्ये जास्ती वेळ घालवणारी जी मुलं जी आहेत म्हणजे गरजेपेक्षा जास्ती किंवा जे बाकीच्यांच्या प्रभावाखाली येऊ शकतात, त्यांचं स्वतःचं जे एक आत्मनिष्ठा आहे, त्यांचं सेल्फ एस्टीम ज्याला आपण म्हणतो ते कसं कमी होत जातं किंवा त्यांना एकाकी पण येतं, असे बरेच त्याचे सायकोलॉजिकल दुष्परिणाम आहेत. आणि मोबाईल हा काही पूर्णपणे एक वरदान आहे असं नाही, पूर्णपणे शाप आहे असंही नाही, पण वापरणारे, वापरणाऱ्यांची मुलं, त्यांचे फॅमिली मेंबर सगळ्यांनी याच्यामध्ये माइंडफुल ज्याला आपण म्हणतो की पूर्ण विचार करून, वेळ देऊन, विवेकबुद्धी वापरून त्याचा वापर करणं आवश्यक आहे. म्हणजे त्या दृष्टीने त्याकडे बघितलं तर मग तो चांगला एक सहकारी होऊ शकतो, पण त्याला आपलं मास्टर करण्यात अर्थ नाही.
सर, जसं तुम्ही आत्ताच्या उत्तरात म्हणालात की पोपटाचा प्राण किंवा आपला प्राण म्हणजे तो मोबाईल आहे. आजकालच्या जमान्यामध्ये म्हणजे एक वेळ आपल्या जो जोडीला कोणी नसेल घरामध्ये तरी चालेल, पण हातामध्ये मोबाईल मात्र पाहिजे. पण याच मोबाईलचा वापर किंवा डिजिटल वर्ल्डचा एकूणच वापर कशा पद्धतीने करणं आवश्यक आहे आणि सध्याच्या काळामध्ये गुन्हेगारांची मोडस ऑपरेंडी नेमकी काय आहे याच्याबद्दल जनजागृती होणं हे तेवढंच महत्वाचं आहे. आणि मला असं वाटतं हा एक छोटासा आपला प्रयत्न होता आजचा हा कार्यक्रम आहे, त्याच्यातनं तुम्ही केलेलं हे मार्गदर्शन Bharat Shakti Marathiचे जे प्रेक्षक आहेत त्यांच्या दृष्टीने तर ही माहिती महत्वाची होतीच, पण ही माहिती जर त्यांनी अजून चार लोक पोहोचवली तर त्यांच्याही पर्यंत कशा पद्धतीने गुन्हे घडतायत आणि ते गुन्हे घडू नयेत याच्यासाठी म्हणून काय उपाययोजना करणं आवश्यक आहे याबद्दलचीही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. पण या निमित्ताने आज जी काही माहिती तुम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली आहे या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं आणि व्यक्तिशः माझ्याकडनं खूप खूप आभार सर. धन्यवाद. नमस्कार.
आभारी आहे. Thank you.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांपर्यंत हे चॅनल पोहोचवायला मदत करा. त्याचबरोबर इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया सारांशच्या नव्या भागात पंधरा दिवसांनी. तोपर्यंत नमस्कार.